ज्येष्ठ नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी ज्येष्ठ नागरिकांनी महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांना मतदान करावं आणि पंतप्रधान मोदी यांच्या विकास कामांना साथ द्यावी, असं आवाहन भाजपचे प्रदेश उपाध्यक्ष सुरेश हाळवणकर यांनी केलं. इचलकरंजी इथं झालेल्या ज्येष्ठ नागरिकांच्या मेळाव्यात ते बोलत होते. महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांच्या प्रचारासाठी इचलकरंजीतील भाजप कार्यालयात ज्येष्ठ नागरिकांचा मेळावा घेण्यात आला होता. यावेळी संघटनेचे जिल्हाध्यक्ष पांडुरंग म्हातुगडे, उपाध्यक्ष वसंत पोवार, दौलत पाटील यांनी मनोगत व्यक्त केली. संजय गांधी निराधार योजनेचे शहराध्यक्ष ॲडव्होकेट अनिल डाळ्या यांनी विविध योजनांची माहिती देऊन लाभार्थ्यांच्या अडचणी सोडवण्याची तयारी दर्शवली. तर नरेंद्र मोदींचं नेतृत्व फार महत्त्वाचं असून त्यांनी जगाच्या पाठीवर देशाला मोठं स्थान मिळवून दिल्याचं सांगत त्यांच्या विकास कामाला सर्वांनी साथ देण्याचं आवाहन डॉक्टर SP मर्दा यांनी केलं. दरम्यान सबका साथ सबका विकास या तत्वानं देशाचा विकास करताना स्वयंपाकाचा गॅस सिलेंडर आणि रेशन दुकानातून धान्य देताना मोदींनी कोणाची जात, धर्म, पक्ष, पंथ बघितला नाही. त्यामुळे तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी आणि मोदींना पुन्हा पंतप्रधान करण्यासाठी धैर्यशील माने यांना मतदान करण्याचं आवाहन सुरेश हाळवणकर यांनी केलं. मेळाव्याला हिंदूराव शेळके, अमृत भोसले, प्रल्हाद सूर्यवंशी, महादेव बडवे, दत्ता जोशी, सीताराम ओझा, विजय देवळे, नारायण आपटे, दीपक कडोलकर, जिलानी टाकवडे, रेखा कदम, लतिका पवार, शशिकला पाटील यांच्यासह ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते.